तर लातूर विषयी बोलूयात. लातूरमध्ये आपल्याला माहिती आहे की विद्यमान खासदार सुधाकर शृंगारे यांना भाजपने पुन्हा उमेदवारी दिली आहे. दुसरीकडे लातूरमध्ये जो काँग्रेसचा बालेकिल्ला एकेकाळी मानला जात होता, विलासराव देशमुख जेव्हा होते तेव्हा लातूर म्हणजे काँग्रेस असं समीकरण होतं. तिथे यावेळी शिवाजी काळगे यांना उमेदवारी काँग्रेसने दिली आहे. तिथे देशमुख कुटुंबियांची खरी तर कसरत लागणार आहे. दोन्ही आमदार देशमुख कुटुंबियातले आहेत. लातूर शहर आणि ग्रामीणमध्ये त्यांचा जो मतदारसंघ आहे तिथे त्यांना ताकद लावून कुठेतरी काँग्रेसचा उमेदवार निवडून आणायचा आहे आणि देशमुखांची ताकद पुन्हा लातूरात दाखवून द्यायची आहे, हे त्यांच्यासमोर आव्हान असेल. तर दुसरीकडे विद्यमान खासदार शृंगारे यांना आपलं सीट राखणं हे मजेशीर गोष्ट अशी आहे की देशमुखांना आपली ताकद दाखवायची. शृंगारे हे विद्यमान खासदार आहेत.
मला त्या निमित्तानं विलासराव देशमुख यांचा 2009च्या निवडणुकीतला किस्सा आठवतो. तू कंप्लीट कर, मी सांगतो.
तर माझा प्रश्न असाच आहे की लातूरमध्ये देशमुख आपली ताकद यावेळी तरी दाखवून देतील का?
<laughs> यस, दोघही भाऊ, म्हणजे एक लातूर शहराचे आमदार आहेत माजी मंत्री अमित देशमुख आणि लातूर ग्रामीणचे आमदार आहेत त्यांचेच धाकटे बंधू धीरज देशमुख. दोघेही कामाला लागले आहेत आणि शिवाजीराव कोळगे हे तसे विलासराव देशमुख कॅम्पचेच आहेत. तर जे उमेदवार आहेत महाविकास आघाडीचे, त्यांच्या विरोधात जे विद्यमान खासदार आहेत सुधाकर शृंगारे हे भाजपचे आहेत, ते पुन्हा रिंगणात उभे आहेत. मी जो विलासरावांचा किस्सा सांगत होतो लातूरच्या बाबतीत आणि निवडणुकीच्या निमित्तानं सांगतोय, 2009ला लातूर मतदारसंघ हा राखीव झाला अनुसूचित जातीसाठी आणि तिथे 2009ला मग विलासरावांनी जयवंतराव आवळे, राजी आवळे जे आमदार आहेत त्यांचे वडील, त्यांना कोल्हापूरमधनं लातूरमध्ये जागा दिली, उमेदवारी दिली विलासरावांनी. आणि ज्या निकालाच्या दिवशी 19-20 चाललं होतं की राऊंड दर राऊंड मागं पुढे चाललं होतं आणि एक वेळ अशी आली की जयवंतराव आवळेंच्या विरोधातले जे उमेदवार होते भाजपचे, त्यांची मतं वाढलेली होती. म्हणजे सुनील गायकवाडच होते, ते नंतर खासदारी झाले 2014ला. तर सुनील गायकवाड पुढे होते आणि जयवंतराव आवळे हे मागे होते. आणि आम्ही पत्रकार मंडळी इथेच याला आपल्या पूर्णाला विलासराव देशमुख राहतात वरळीला, गोपीनाथ मुंडे आणि विलासराव देशमुख वरखालीच राहतात. तर आम्ही तिकडे होतो कारण दोन्ही नेते सोबतच भेटतात म्हणून. आम्ही सगळे टीव्हीचे रिपोर्टर 2009ला. आणि विलासराव देशमुखांना असंच आमच्यापैकी कोणीतरी म्हटलं की सर, ते टीव्हीवरती फ्लॅश येतोय की जयवंतराव आवळे लातूरमधनं म्हणजे त्याला म्हणूया पिछाडीवरती आहेत. तर विलासराव देशमुख म्हणले नाही, पिछाडी दिसते आहे, पण आता ते दोन ब्लॉक जे आहेत ते आपले आहेत आणि तिथं ते भरून निघणार. बघा, एक 5-6 हजारांनी तर जागा निघते आहे, I am confident, असं ते बोलले. आणि 2 तासांनी निकाल लागला अश्विन.
जयवंतराव आवळे यांचा विजय झाला. आणि किती मतांनी झाला असेल, आता मी लिहून काढलं तेव्हा आम्हाला 7,000 वाटत होतं, त्यांच्या बोलण्यातनं ते आलं म्हणून, ते 7,975 मतांनी त्यांचा विजय झाला. म्हणजे विलासराव देशमुख सारखा एखादा काँग्रेसचा आणि कोणताही भाजपचा देवेंद्र फडणवीस असेल किंवा अन्य कोणी बडे नेते असतात, त्यांना माहिती असतं की कोणत्या ब्लॉकमध्ये कुठून कशी मतं बाहेर येतात. आणि 2009 ची निवडणूक यासाठी महत्वाची की डिलिमिटेशन झाल्यानंतरची मतदारसंघांची पुनर्रचना पुन्हा झाल्यावरती राखीव मतदारसंघ बदलल्यानंतरचं आरक्षण, त्यानंतरची ती पहिली निवडणूक ज्यामध्ये लातूर इथं 7 वेळा सलग 2004 पर्यंत शिवराज पाटील चाकूरकर हे काँग्रेसचे खासदार म्हणून निवडून आले. आणि 2004 ला I think yes Rupatai Nilangekar Patil ह्या निवडून आल्या. यस, तर 2009 ची ही निवडणूक मला त्या निमित्तानं आठवली. म्हणजे एवढा चुरशीचा सामना जेव्हा लातूर राखीव झाला अनुसूचित जातीसाठी, त्यानंतर तो वाढत गेला. जे 2009 ला हरले डॉक्टर सुनील गायकवाड, ते 2014 ला जिंकले.
अच्छा.
आणि ते दत्तात्रय बनसोडे हे काँग्रेसचे जे उमेदवार होते त्यांच्या विरोधात जिंकले. किती हजार मतांनी? म्हणजे 2,53,000 मतांनी जिंकले. 2,53,000 म्हणजे 2.5 लाख मतांनी सुनील गायकवाड यांचं मोदी लाट जेव्हा होती 2014 ला, तेव्हा भाजपचे खासदार म्हणून जिंकले. पण 2019 ला भाजपने त्यांचाच पत्ता कट केला आणि त्यांच्या ठिकाणी सुधाकर शृंगारे यांना उमेदवारी दिली. तेही निवडून आले. कोणाच्या विरोधात? मच्छिंद्र कामत म्हणून हे काँग्रेसचेच उमेदवार होते, प्लस तिथं वंचितचे सुद्धा राम गारकर होते. त्यांनी जवळपास 1 ते 1,12,000 मतं खाली घेतली आणि त्यामुळं सुधाकर शृंगारे यांना 6,61,000 मतं मिळाली, रेकॉर्ड मतं, 56% मतं मिळाली. त्यामुळे सुधाकर शृंगारे यांनी मच्छिंद्र कामत जे काँग्रेसचे उमेदवार होते त्यांचा पराभव किती हजार मतांनी केला असेल, तर तो 2,89,000 मतांनी केला. म्हणजे मी हजारात म्हणतो ते लाखात आहे. 2,89,000 मतांनी मागच्या वेळेस सुधाकर शृंगारे यांनी पराभव केला. आता जे खासदार भाजपचे विद्यमान खासदार आहेत लातूरचे, की ज्यांनी गेल्या वेळेस 2,89,000 मतांनी आपल्या प्रतिस्पर्ध्याचा पराभव केलेला आहे, ते पुन्हा रिंगणात आहेत. त्यांच्या विरोधात काँग्रेसनं नवीन उमेदवार दिले आहे, डॉक्टर शिवाजीराव कोळगे. आता शिवाजीराव कोळगे यांच्यासाठी जसं तू म्हणालास, अमित देशमुख, धीरज देशमुख यांची प्रतिष्ठा पणाला लागली.
आत्ता जे रिपोर्ट्स मला मिळत आहेत की इथे जरांगे फॅक्टरमुळे जरी हा राखीव मतदारसंघ असेल लातूर, तरी सुद्धा समीकरण ज्या पद्धतीने जुळून येत आहेत, मराठा, लिंगायत, मुस्लिम, दलित यामधून काटेकी टक्कर लातूरमध्ये आहे. डिस्पाईट गेल्या वेळेस जवळपास 2,90,000 मतांनी विजय होऊन सुद्धा सुधाकर शृंगारे यांच्यासाठी लातूरची जागा टफ मानली जाते आहे. याचं कारण दोन्ही भावांनी, धीरज आणि अमित देशमुख, अमित देशमुख आणि धीरज देशमुख यांनी या प्रचारात झोकून दिलेला आहे. काँग्रेसचा पंजा जोरात चाललाय भाऊ, असं मला आता मगाशी एकानं सांगितलंय. आता बघू काय होतंय. पण तरी सुद्धा विधानसभा क्षेत्रातली जी खरी गंमत असते आणि तिथे तुम्हाला मतं मिळवायची आहेत, यावेळीची निवडणूक ही यासाठी सुद्धा वेगळी आहे की 3-3.5 महिन्यांनी विधानसभा निवडणुकीला महाराष्ट्र सामोरं जातोय. तेव्हा कॉर्पोरेट्स कंपन्यांमध्ये, मीडिया हाऊसेसमध्ये जसे टार्गेट्स असतात कर्मचाऱ्यांना, तसे आता आमदारांना त्या त्या पक्षाच्या नेत्यांनी टार्गेट्स दिले आहेत की तुमच्या मतदारसंघातून, म्हणजे आमदार असेल तर आमदार किंवा तिथला उमेदवार जो माजी आमदार असेल किंवा इच्छुक असेल त्यालाही प्रतिस्पर्ध्याकडनं टार्गेट आहे की इथनं लीड जास्त मिळवून द्यायचा. तर तसं आहे. तर म्हणून विधानसभा क्षेत्र जर का आपण 6 बघितली तर लातूर शहर अमित देशमुख काँग्रेसकडे, लातूर ग्रामीण धीरज देशमुख काँग्रेसकडे, त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पवार गटाचे बाबासाहेब पाटील हे अहमदपूर मतदारसंघातून आहे. त्यानंतर उदगीर हा जो राखीव मतदारसंघ आहे तिथनं संजय बनसोडे जे राज्याचे मंत्री आहेत ते अजितदादा पवार गटाचे राष्ट्रवादीचे आमदार कम मंत्री आहेत. निलंग्यातनं संभाजीराव पाटील निलंगेकर, संभाजी पाटील निलंगेकर जे भाजपचे माजी मंत्री आमदार आहेत. लोहा हा एक मतदारसंघ असा आहे जो लातूर जिल्ह्याबाहेरचा नांदेड जिल्ह्याचा आहे. तिथे IAS अधिकारी माजी निवृत्त श्यामसुंदर शिंदे हे आमदार आहेत शेकापचे. तर अशा पद्धतीनं हे बलाबल जरी असलं तरी पुन्हा तेच लातूरमध्ये सुद्धा इंटरेस्टिंग लढाई आहे ड्यू टू जरांगे फॅक्टर. आणि लातूरची ही जी निवडणूक आहे हे तिसऱ्या टप्प्यात 7 मे ला मतदान होत आहे, तेव्हा इंटरेस्टिंग लढती आहेत महाराष्ट्रामध्ये.